मार्केटमध्ये वस्तू ते भाऊ वस्तू. 10 लिटर 10 लिटर चिक चिक आणि आते बघा वस्तू.
मित्रांनो, 6 दात वासरी आहे. किती जाऊ पाय? दुसरं जाऊ पाय का? किती चीक तिला आता?
10 लिटर चिक
10 लिटर चीक आहे.
काढून घ्यायचं, घ्यायचं ना तर काय सोडून द्यायची.
दिवसाला दिवसाला काय कडे? नाही, चीक दिवसाला काय कडे मला?
एका टायमाला, दोन टायमाला 20 लिटर चिक येते.
दोघ्या टायमाला 20 लिटर चीक आहे. खाली काय आहे?
हा वस्तू दांडे.
दांडे आहे का?
कालच आणली रे भाऊ काय.
कालच आणली का?
हा पहिला साल काढेल बघ.
अच्छा मित्रांनो, काल गाय आणलेली आहे, 20 लिटर चीक आहे फक्त.
काय मग काय वस्तू के वस्तू.
वस्तू आहे.
अरे पिन बावल्याची पिळाची पिन बावल्याची वस्तू के वस्तू सोनं प्युअर मार्केट मा वस्तू के दादा वस्तू.
काय ऑफर आहे भाऊ?
हा ऑफर काय 1.5 सांगितलं.
ऑफर 1.5 सांगितले.
हा कमी जास्त होऊन जाईल, वस्तू चांगली दादा.
काय काय लागली का बाजारात मागणी?
हा मागली मागली 75 मागा.
मागणी लागली बाजारात? कितीपर्यंत मागताय? 75ची मागताय. दुधाची काय गॅरंटी राहील?
गॅरंटी आता ठीक आहे आता आली.
आता चीक आहे आले, मग चीकची गॅरंटी राहील का? किती? 10 10 चीक, 7 7 20च्या वर.
20च्या वर आहे.
अच्छा, 20 22च्या वर जाईल.
डायरेक्ट मांडी वाळून बसायचं, मांडी वाळून सर टेन्शन नाही द्यावा ना. अशी वस्तू ते सोनं आहे सोनं. हात मारी का काय फुगट अशी वस्तूचे मालक कालदेन चण्याचे कालदेन.
तुम्ही
फोर व्हील
किती गाई आज?
आज एकच गाय आणलेली.
एकच आणली का?
हा आपली काष्टी
कुठून कुठली खरेदी? काष्टीची खरेदी का? अच्छा, वासरू ते एकच नंबर आहे हा, सफेद.
सफेद आहे डायरेक्ट.
क्या बात आहे. मोबाईल नंबर, नाव सांगा.
92 84 47
92 84 47 87 40.
87 40. लागल्या तर आपल्याला फोन करायचा, घरी गाय भेटून जाते.
घरी काय भेटून जाते. कधी येते आपली गाडी?
आपली काय मंगळवारी येऊन लागते.
मंगळवारी गाडी येते.
मंगळवारी सोमवारी, सोमवारी पक्के येऊन लागते.
सोमवार मंगळ सोमवारी येऊन जातो. अर्जुन ना? अर्जुन चव्हाण.
अर्जुन चव्हाण.
हो घ्या. दिली का ही? झाला कसा होता? कोण आहे घेणार आहे? या भाऊ पुढे या. मित्रांनो, दिली अशी दिली.
घ्या ती कोणाशी फिरवून घ्या ना, घ्या पुढं.
आज सहावा दिवस आहे जणांचा.
सहावा दिवस आहे का? अच्छा, खाली काय गोरा आहे का?
गोरा गोरा.
ओके, फिरवा भाऊ. कुठले बाबा घेणार आहे?
निमगुड.
निमगुडचे. केवढ्यात घेतली?
75,000.
75ला. दुधाची गॅरंटी काय दिली?
चालू सात सात.
आता अजून फेदराचे 7-7ची गॅरंटी फेदर.
7 दिवसा पेदरेचे आता. हा.
अच्छा, किती वेळ जाऊ पाय?
दुसऱ्याचे 6 जाते ना.
6 जाते का? किती गाय आणल्या तुम्ही आज?
आता 8 आहे.
8 गाई आहे का? अच्छा, 7-7ची गॅरंटी दिलेली ती. चालेल, ठीक आहे. केव्हा 7 दिवस झाले जणाला? जणाला 7 दिवस झाले.
6 दिवस आहे, 6.
सहावा दिवस आहे का? चालेल, ठीक आहे. काय नाव बाबा तुमचं? कुठे गेले हो बापरे?
राजेंद्र रघुनाथ पाटील.
राजेंद्र रघुनाथ पाटील. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, घेणारे समोर येत नाही, बऱ्याचदा असं असतं.
ही एक आहे.
ही एक आहे का? मित्रांनो, आज ज्या बाजारात गाई आल्या आहेत, क्वालिटीच्या गाई आल्या आहेत. हिचं पिल्ले काय? ही का पण आहे?
गाभण.
तोलावर आहे ना? काय परिचयवाली?
तिची 85 सांगा.
85 सांगायचे. काय वाटतं, किती दूध काढेल ही?
ही 11-11 लिटर.
11-11 लिटर काढेल का? जाऊ पाहिजे तू?
बोरवी.
जाऊ जाऊ.
तिसऱ्या.
तिसरं आहे का? ठीक आहे. काय लागली गेला मागणी?
मागली ना तिला 65 70.
65-70ची मागितली. तुम्ही काय सांगितलं फायनल?
80,000.
80. ही वासरी?
ही 6 जाते, दुसऱ्यातच आहे.
दुसरा ते का?
ती बी दुसऱ्यात आहे, ती बी दुसऱ्यात, ही बी दुसऱ्यात आहे.
चारी दुसऱ्यामध्ये.
हा.
क्या बात आहे. मित्रांनो, चारी दुसऱ्या धावपाच्या कालवडी द्या. काय दूध आहे गेला?
दुसऱ्यातच आहे ती बी गाभण.
जनलेली कोण त्याच्यात ही का?
ही जणली.
किती दूध दिलं आता?
तिला आता चिकायचे 5-5.
5-5 लिटर चीक आहे. मित्रांनो, 5-5 लिटर चीक येईल. दुसऱ्या धावपाची. पेत्र आहे का अजून? केव्हा झाली ती?
परवा दिवशी.
परवा दिवशी. खाली गोरा आहे?
वासरी वासरी.
वासरी का गोरा आहे?
वासरी.
वासरी का? ठीक आहे. यांच्या काय किमती?
हिची वाली 85, हिची 75, हिची 70, तिची 75.
85, 75, 70 आणि 75.
तिची
हिची काय?
वाली
65,000. कुठले तुम्ही?
बोरवीर.
बोरवीरचे. मोबाईल नंबर सांगा.
9284.
9284.
27.
27.
9704.
97.
04.
04. काय नाव?
देवा बेलदार.
देवा भाऊ बोल बेलदार, बोरवीरचे. कुठली खरेदी आपली?
गोडेगाव.
गोडेगाव. कधी येते गाडी?
रोज दर शुक्रवारी उतरून जाते.
दर शुक्रवारी रात्री गाडी उतरते. चालेल.
गुरुवारी, शुक्रवारी.
हो, गुरुवारी शुक्रवारी. नमस्कार दादा. किती दोन आणल्यात का?
तीन आणल्या होत्या.
हा. एक दिली का?
एक लाल दिली.
कोणती ही लाल का ती तिकडची? तिकडची का? मित्रांनो, ही लाल दिलेली, हिला बघून घ्या. मग आपण याचा सौदा वगैरे कसा झाला, काय झाला विचारू. गाभण तोलावरची दिसते, आपल्या भागातली दिसते, इकडच्या भागातली. बघून बघितली. केवढ्यात दिली ती? 36ला का? आता या दोन गाई आहेत. आता हिचं बच्चे वाटते.
हिला सहा सहा आहे.
सहा सात आली गाई.
हिला पाच पाच आहे.
अच्छा, हिला 6-6 लिटर दूध एका टायमाला, दिवसाला 12 आणि तिला 10 लिटर.
10 लिटर.
अच्छा, हिची काय ऑफर आहे हो?
हिचे सांगायच्या 55,000 रुपये.
सांगायचे 55. ती पारोटी का एक?
नाही हो, बच्चा आहे तिला.
तिलाही बच्चे आहे का? मित्रांनो, दोघींना बच्चे आहेत. हे दोघींचे बच्चे. किती किती जाऊ पण यांचं आलं?
तिसरं आहे आता जायचं.
तिसऱ्यात आणि दुसऱ्यात का? मोबाईल नंबर सांगा.
8407.
8407.
980323.
980323. तुमचं नाव? नाव?
गाव संजय चुडामण पाटील.
नाव नाव? संजय चुडामण पाटील, मांडळ, बोरकुळ मांडळ. हा, अच्छा. ती किती जाऊ मध्ये दिली लाल?
तिसरं जापा.
ती तिसऱ्यामध्ये का? हिला जणून किती दिवस झाले आता?
हिला 2-2.5 महिने झाले, हिला महिना झाला.
हिला महिना झाला. ओके. खाली काय वासरी का गोरा?
एक वासरी, एक गोरा.
एक वासरी, एक गोरा. काय बरं यांची?
सांगायचे 90,000.
सांगायची जोडी, जोडीचे का? जोडीचे 90.
कमी सांगून जरा.
सौदा होऊन जाईल कमी. मित्रांनो, 45च्या भावाने सांगता येते, समोर आल्यावर कमी होऊन जाईल. मित्रांनो, या गाईचा सौदा चालू आहे. तिच्या खाली वासरू आहे, गोरा आहे वाटतं.
ते वासरू दूध पिरा ना बाबा असताना ते.
गोरा आहे ना?
बरं.
काय किंमत सांगितली?
किंमत का?
हां,
घरगुती ती किंमत सांगेल जाम 25,000.
25 सांगितली. ते 18ला मागताय.
ते 18,000 मागे.
हां,
त्या ठिकाणी वाट लावून नाही दिले. ती गाय बी तशी आहे.
नाही आज आणि 500 वीस.
गाय अशी ना घरगुती चाल चाल पाहुणा धुल्या.
मित्रांनो, गाई खाली वासरू बघा, केवढा एक नंबर गोरा आहे, वस्तू आहे गोऱ्या. 25,000 सांगितली किंमत, ते 18ला मागताय. शेतकरी सांगताय की 20लाही होणार नाही, कारण की गायची क्वालिटी चांगली आहे. 19 केलं शेवट 18चं. भाऊ कुठले दादा तुम्ही? दुसाण्याचे आहे का? घ्या पुढं. किती वेळ तिचं आता? किती वेळ ते जाऊ पा? किती जाऊ पा? दुसरं आहे का? बच्चे बाजून किती दूध देते?
2.5 लिटर.
2.5 लिटर का?
नाही आम कोणता श्रीमंत आहे तो काका. नाही हो, 19 बेन नाही का? याला तुम्ही बेन.
मित्रांनो, शेवट 22 राहिले.
नाही नाही दिला. काय सांगा ना, किती 19मध्ये ते अर्धा तास आहे चालू आहे.
ती जीवाच्या गुती ना ती वस्तू पण तशी आहे आम्हाला.
वस्तू तशी आहे.
फक्त एकच सांगतो तुला, बाकी जाऊ दे. फक्त 500 कमी मी तुला भाडं सोड आमल्या, बाकी जाऊ दे. फक्त प्रमाणे कोणता सांगतो तुला, दिदे दे दिदे, फक्त एवढं सांगतो तुले. आणि 1500 भाडं दिलं आमल्या, 21,000 पडते ती. दिदे, काही चिवडू नको दे, फक्त मोका मन घाल दे एकदम. जरा पैसे दे.
पाचशे द्या आणि मग चला मोका.
500 500 कडे देऊ नको.
वा टोका चला, 21,500 मग टोका.
मित्रांनो, 21,500 सांगून दिले.
द्या टोका चला, 21,000.
19,500ला मागितलं, 21,500 सांगितले. वाटतं 20ला होईल तो. त्यांना गाय आवडून गेलेली आहे, ती घेतील गाय.
तुम्ही जाऊ द्या एक.
काय मायला मायला चांगला नाही.
वस्तू वापरा नाही राहणार.
अरे मायला चांगला नाही
21मध्ये वापरा
नाही यार, काय
नाव काढते मला.
वरना 500 रुपये सुद्धा कमी करी त्या पोऱ्यांनी काय लागू.
मित्रांनो, 20,000 गेलंय आणि 21,000 सांगितले, 1000 रुपयाचा फरक आहे, कारण की तिच्या खाली गोरा आहे मित्रांनो परत. आणि गाय गोरा झोपून गेलाय. 20,000ला मागितले, 21 सांगितले. 20ला का? मित्रांनो, 20,000ला गेली. आता याच्यामध्ये दलाल होता म्हणून किसकीट झाली, घेणाऱ्यापेक्षा दलालने जास्त बोललेला आहे तिथं, तेव्हा तो 20,000 सौदा झालेला आहे. जर हाच सौदा शेतकरी तर शेतकरी राहिला असता तर कमीत कमी हा 22-23ला सौदा झाला असता. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. कावटी, मेरगा कावटी.
मेहरगाव कावटी. अच्छा, काय किंमत गाईची?
70,000 सांगा.
70,000. किती जाऊ पाय?
दुसरं तिसरं जातो मग.
दुसरं दिवस जाऊ पाय का? मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगताय. 20 लिटर दूध राहील का? आता तोलावर आहे.
हा, आता तोलावर.
किती दिवस गेले जणायला?
15 दिन 3 8.
15 दिन 3-8 गेले. मित्रांनो, 15 दिन 3-8 गेले म्हणे. काय लागली बाजारात मागणी आता?
हा, मागे 50-55.
50-55. काय अपेक्षा आपली फायनल?
आपले हे 65.
65पर्यंत. अच्छा, बाकी मायांग सराची गॅरंटी राहील मग सर?
सर्व गॅरंटी, Total guarantee.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
9049 7380 49 49.
9049 7380 49. काय ना?
संदीप आसाराम शिंदे, कावटी.
संदीप शिंदे, कावटीची, मेरगाव कावटी. हा मित्रांनो, ही गाय पण त्यांच्याच गावाची, मेरगाव कावटीची. खाली काय भाऊ?
भांडे
गोरा आहे का? मित्रांनो, खाली गोरा आहे. कलर काय भारी आला त्याचा, व्हाईट अँड ग्रे कलर. काय ऑफर याची?
60,000 रुपये ऑफर आहे.
60,000 रुपये ऑफर आहे. दूध वगैरे किती?
5-6 12 लिटर दूध आहे दिवस.
12 लिटर दूध दिवसाला. किती जाऊ पाय?
दुसरं जाऊ पाहिजे.
दुसरं आहे का? पहिल्यामध्ये किती काढलं होतं मग?
आम्ही म्हणजे आता चालू झालेली ना 6-6 लिटर काढलेलं आहे, पण आमच्याजवळ पहिला जाऊ आहे बुवा.
तुमच्याजवळ पहिलं जाऊ पाय. तुम्ही का पण घेतली होती का? अच्छा.
काय लागली का बाजारात मागणी?
मग लागली ना.
कितीपर्यंत?
52,000 रुपये मागे.
52ला मागितली. काय सांगितलं फायनल?
55,000 रुपये फायनल.
55 फायनल सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
932547 47 43 70.
9325 47 43 70. तुमचं नाव?
समाधान पाटील.
समाधान पाटील. मेरे का कावठी?
हा, मेरगाव गाव.
कुठले तुम्ही?
हो भैया आता.
कोणा? मित्रांनो, हे गाडीवाले हे आले आता. कुठले तुम्ही?
आपण ना.
कापडण्याचे आहे का? काय किंमत?
40,000.
40,000. किती जाऊ पैसा आता हे?
हा, तिसरं.
तिसरं जाऊ का? तुम्ही किती धावपं खाल्ले? एक का दोन खाल्ले? दोन खाल्ले का? म्हणजे घरची वासरी होती का?
हा.
अच्छा. किती दूध काढलंय मग?
5-6 लिटर.
एका टायमाला?
हा.
दिवसाला 10-12?
हा.
अच्छा. लात मारली का तिने? <laughs> ओके. मित्रांनो, 10-12 लिटर दूध काढलंय. आता जनली का? जनली आता?
नाही, 15 दिवस, 15 दिवसात जाणार.
किती?
15 दिवसात जाणार बा.
15 दिवसात जनेल आता. ओके. काय लागली बाजारात मागणी मग आता?
हा.
बाजारात काय मागणी लागली?
नाही.
कोणी मागितलं का?
नाही ना.
नाही का अजून? मोबाईल नंबर सांगा.
हा.
Mobile number.
93076.
93076.
65834.
65 834.
834.
काय नाव?
हा.
नाव?
अभय माळी. अभय माळी.
अभय माडी, कापडण्याच्या. मित्रांनो, इथे गावरानी गाय आहे. बाजारात एक दोन बघायला भेटते बाय चान्स, पण ती <laughs> लाता मारते लोकांना मागून, लय उडवते ती. तिच्या खाली गोरा वाटतं तिकडे दिसतोय. हा बघा, गोरा आहे. तर मित्रांनो, एवढा बाजार आहे. इथून इथपर्यंत व्यापाऱ्यांची दावण असते. त्याच्यानंतर इकडे काही शेतकऱ्यांच्या गाई असतात मागे, काही काही व्यापारी पण आहेत जे बाहेरचे आहेत. एक एक दोन दोन गाई आणत असतात. बाजार वगैरे गाईंचा छोटा आहे पण चांगला आहे. अशी गीर वगैरे देखील येत असतात. हे बघा. भाऊ, तुमची का घ्यायची? पण देणार कोण दिसत नाही. मित्रांनो, घेणार आहे, घ्यायला आले पण देणार कोण दिसत नाहीये. मित्रांनो, ओरिजिनल गीर आहे. हे थोडी रेंडीमध्ये आहे. तुमची आहे? हा, तुमची नाही, तुमची आहे का?
एकच आणली का? एकच आणली?
आटी घेतली.
इथे घेतली का? केवढ्यात घेतली?
25,000ची.
25,000ची. खाली काय तिथं?
वासरी.
क्या बात आहे, डबल काय. केव्हा आणली काही सांगितलं का?
4-5 दिवस झाले म्हणे जायले.
हा का? दाताला किती ती? पुढं आली का?
करता ती.
करतात ते. म्हणजे तिसरं धाव कसं होतं?
दुसऱ्या तिसऱ्या.
दुसरं तिसरं का? 25 चांगली भेटली ना?
हा, 25,000.
असं घेतली. मित्रांनो बघा, असं म्हणजे एक माहिती पाहिजे आपल्याला, गाय कितीपर्यंत भेटेल, काय भेटेल असं. आता 25 त्यांनी घेऊन घेतली, खाली वासरी अजून डबल वासरी झाली, टेन्शन नाही, डबल गाय. दुधाची काही गॅरंटी दिली का मग आता?
दुधाची गॅरंटी दी आपण आटी घेतली दिली, कितीची घेतली ना आपण बी.
नाही दिली का? मग काही दिली का तुम्हाला गॅरंटी? तुम्हाला काही गॅरंटी दिली का त्यांनी?
गॅरंटी वॉरंटी काहीच नाही, पैसे रोकडा दिले.
सांगितलं नाही का किती दूध काढलंय, काय काढलंय?
चार चार सांगितले, चार चार.
चार चार सांगितलं.
वासरी खाली अजून.
आता विक्री करायची का याची? याची विक्री करायची? कुठले तुम्ही? कुठले?
सावखेडा.
सावखेडा. मोबाईल नंबर सांगा.
9518
9518 94 3896.
94 3896.
काय नाव?
कल्पेश पंचा.
कल्पेश पंचाळ. चालेल. मित्रांनो, आता यांनी इथंच घेतली, इथे विक्री करणार ते. बरोबर. 25,000 त्यांनी इथे घेतली ती. 1500 वाचले, देऊन टाकणार. पण हे 1500 मित्रांनो फक्त बाजारापुरता मर्यादित आहे, म्हणजे बाजारात जर कोणी घ्यायला आले तर. आता समजा इथून ते घरी घेऊन गेले, परत दुसऱ्या बाजारात आले, मग तुम्ही तिकडे म्हणशाल तुम्ही तिकडे 25ला गेले, आम्हाला 26ला द्या. त्याच्यात मग भाडं तोडं सगळ्या गोष्टी ॲड होतात. घरी जातात आणि 2-4 दिवस पोहोचले तर ते पण ॲड होतं.